कुठलाही तंटा बखेडा नसलेले, एकजुटीने राहणारे आणि गेल्या कित्येक दशकांपासून बिनविरोध निवडणूक होणारे गाव म्हणून ऐनखेड या गावाची वेगळी ओळख निर्माण झाली आहे. या गावाला शेतरस्त्यांची समस्या व पाण्याची टंचाई कित्येक वर्षांपासून सतावत होती. यावर उपाय करण्यासाठी चिखली विधानसभा मतदारसंघाच्या कर्तव्यप्रिय आमदार माननीय सौ श्वेताताई महाले पाटील यांनी ऐनखेड ते करतवाडी आणि ऐनखेड ते वरखेड या शेतरस्त्यांचे काम पूर्ण करून शेतकरी बांधवांना मोठा दिलासा दिला आहे. याशिवाय ऐनखेड ते लव्हाळा हा रस्ताही प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेतून मंजूर झाला असून लवकरच त्याचे काम सुरू होईल. तसेच ऐनखेड येथील पिण्याच्या पाण्याची गंभीर समस्या सोडवण्यासाठी मोदी सरकारच्या जलजीवन मिशन अंतर्गत पाण्याची टाकी, विहीर व पाईपलाईन ही कामे माननीय आमदार सौ श्वेताताईंनी पूर्ण केल्यामुळे आज माता भगिनींचा पाणी भरण्याचा त्रास संपला असून ऐनखेडला घरोघर नळाद्वारे शुद्ध पाणी पुरवले जात आहे. गावाला विजेच्या बाबतीत स्वयंपूर्ण करण्यासाठी येथे महायुती शासनाच्या महत्त्वाकांक्षी सोलर वीज निर्मिती प्रकल्पाचे भूमिपूजन माननीय आमदार सौ श्वेताताईंनी नुकतेच केले असून ग्रामपंचायतने या प्रकल्पासाठी दिलेल्या ई क्लास जमिनीच्या मोबदल्यात केंद्र शासनाकडून जमिनीचे भाडेही मिळत आहे. तसेच या प्रकल्पाला लागूनच बत्तीस केव्हीचे वीज उपकेंद्र सुद्धा माननीय आमदार सौ श्वेताताईंनी मंजूर करून आणल्यामुळे सोलर प्रकल्पातील अतिरिक्त वीज महावितरणला विकता येणार आहे. याशिवाय सिंगल फेज लाईनवरील ओव्हरलोड टाळण्यासाठी नवीन रोहित्र सुद्धा माननीय ताईंनी येथे बसवले आहे. या कामांसोबतच गावातील दोन अंतर्गत रस्त्यांचे बांधकाम, गावासाठी सामाजिक सभागृह, सिमेंट बेंचची आसन व्यवस्था, वाचनालयाजवळ समाज मंदिराचे बांधकाम अशी अनेक विकास कामे आपली हक्काची बहीण आमदार सौ श्वेताताई महाले पाटील यांनी पूर्णत्वास नेली असून ऐनखेड येथील सुजाण मतदार त्यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करून आगामी काळातही विकासाचा हा यज्ञ अखंड सुरूच ठेवतील हे नक्की. प्रत्येक गावाचा निर्धार विजयाचा. आमदार सौ श्वेताताई महाले पाटील.